हा जो प्रसंग झाला हा ही लोकं काही कुटुंबासोबत आनंदाचे क्षण घालवायला तिथं गेले होते, पण असा प्रसंग त्यांच्या पुढे लिहून ठेवलेला आहे याची कोणालाच कल्पना नव्हती. हे जेव्हा तिथं काही म्हणजे नाश्ता करत होते किंवा जे काही खात असतील तेव्हा अंधाधुंद गोळीबार चालू झाला आणि तुमचा धर्म कुठला आहे, जात न विचारता तुमचा धर्म कुठला आहे असं त्यांना विचारण्यात आलं. आत्ता स्वतःच्या कुटुंबाबरोबर काही आनंदाचे क्षण घालवावेत या हेतूने ते तिकडे सगळे गेले होते त्यांच्या चांगल्या मित्राबरोबर.
पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेले पुण्यातील दोन जण यांचा त्या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे. त्यातीलच एक म्हणजे जगदाळे कुटुंबीय आणि त्यातील जे संतोष जगदाळे आहेत त्यांचे कुटुंबीय आपल्यासोबत आहेत. सर, अतिशय निंदनीय दुर्दैवी अशी घटना आहे एकूणच. खरं तर संतोष जगदाळे हे तिकडे कधी गेले होते आणि तुमचा त्यांच्याशी शेवटचा संपर्क कधी झाला होता?
शनिवारी रात्री साडेबारा वाजता इथून त्यांची फ्लाईट होती. शनिवारी ते इथून गेले. आता तिसरा चौथा दिवस आहे आजचा. पाच सहा दिवसाची त्यांची टूर होती. आणि हा जो प्रसंग झाला हा ही लोकं काही कुटुंबासोबत आनंदाचे क्षण घालवायला तिथं गेले होते, पण असा प्रसंग त्यांच्या पुढे लिहून ठेवलेला आहे याची कोणालाच कल्पना नव्हती.
संतोष जगदाळे तुमचे नेमके कोण आहेत? आणि खरं तर आपण पाहतोय की आता सर्व स्तरामधून मोठ्या प्रमाणात निषेध होतो या घटनेचा. एकूणच त्या संतोष जगदाळे यांच्याबद्दल थोडक्यात माहिती काय सांगाल? त्यांचे कुटुंबामध्ये किती जण आहेत किंवा त्यांचा व्यवसाय, त्यांच्या थोडक्यात माहिती काय सांगाल?
ते स्वतःचा पर्सनल व्यवसाय करत होते, फरसाण व्यवसायाशी निगडीत होते ते. त्यांच्या कुटुंबातले तीन जणं म्हणजे त्यांची मिसेस प्रगती जगदाळे, मुलगी आसावरी जगदाळे आणि ते स्वतः, आणि त्यांच्यासोबत त्यांचा एक मित्र होता त्यांच्याच व्यवसायाशी निगडीत गणबोटे फॅमिली, असे हे मिळून गेले होते. आणि तसे म्हणजे त्यांच्या व्यवसायाशी संबंधित आणि असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं.
घरामध्ये कोण कोण असतं?
घरामध्ये त्यांचे तीन भाऊ आहेत त्यांचे, ते धरून तीन, आणि सगळे एकत्रच राहतात ते.
ओके.
हां, हो, आसावरी ती कॉलेजमध्ये आहे आत्ता, चोवीस वर्षाची आहे.
त्यांना एक मुलगी देखील आहे असं समजलं. किती वर्षाची आहे ती? घरातील सगळ्या कुटुंबियांना या घटनेची माहिती आहे का? व आईला आईला माहिती आहे?
आज सकाळी कळालेलं आहे, अजून आम्ही कल्पना दिलेली नाही.
ओके. म्हणजे आईचं वय किती आहे किंवा काय आईबद्दल
त्यांचं पंच्याहत्तर शहात्तर वय आहे, त्यामुळे आम्ही कन कल्पना त्यांना अजून दिलेली नाही.
त्यांना आणखी सांग दिलेली नाही. आता तुम्ही त्यांच्या स्वभावाबद्दल तुम्हाला माहिती आहे बऱ्याच गोष्टी. प्रत्येकाच्या आयुष्यात एखादं स्वप्न असतंच. काय ते बोलायचे किंवा त्यांचं काय आयुष्यामध्ये स स्वप्न होतं, आता क्षणात होत्याचं नव्हतं झालेलं आहे. कशा पद्धतीनं आता
नाही, मी जसं म्हणायला गेलो आता स्वप्न हा विषय पेक्षा आत्ता स्वतःच्या कुटुंबाबरोबर काही आनंदाचे क्षण घालवावेत या हेतूने ते तिकडे सगळे गेले होते त्यांच्या चांगल्या मित्राबरोबर. पण अशी काही घटना त्यांच्या आयुष्यात घडेल किंवा त्यांच्या पुढे ॲक्च्युली हा प्लॅनमध्ये त्यांच्या स्केड्यूलमध्ये हे नव्हतं. वैष्णोदेवीला ते जाणार होते, तिकडे ध ढगफुटी झाल्यामुळे त्यांना इथे वळवण्यात आलं, म्हणजे आत्ता जिथे हल्ला झाला तिथे. हे त्यांच्या प्लॅनमध्ये नव्हतं.
काय आपण याबद्दल आणखीन वेगळी काही माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहात का या घटनेबद्दल? आपण पाहतोय की शासनातर्फे तर प्रयत्न केले जात आहेत, सर्व स्तरामधून स्केचेस देखील आलेले आहेत जे आतंकवादी आहेत.
हो हो हो.
तुमच्यापर्यंत काही वेगळी माहिती पोहोचली आहे का?
माहिती अशी आहे की हे जेव्हा तिथं काही म्हणजे नाश्ता करत होते किंवा जे काही खात असतील तेव्हा अंधाधुंद गोळीबार चालू झाला आणि तुमचा धर्म कुठला आहे, जात न विचारता तुमचा धर्म कुठला आहे असं त्यांना विचारण्यात आलं आणि कलमा पडता येतो का तुम्हाला, आणि कलमा पडता नाही येत म्हटल्यावर त्यांच्यावर गोळीबार झाला असं त्यांच्या मुलीने स्टेटमेंट दिलेलं आहे, अशी माहिती आहे.
तुमच्या काही आठवणी काय सांगताय?
नाही आठवणी एक थोड्या वेळापूर्वी त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की संध्याकाळपर्यंत आम्ही पोचू आणि ते जास्त बोलण्याच्या मनस्थितीमध्ये पण नाही आहेत आणि मग त्याच्यामुळं आम्ही पण जास्त त्यांना काय बोललो नाही. आता थोड्या वेळाने आम्ही त्यांच्याकडे चाललो आहे भेटायला एअरपोर्टला.
नाही, कुटुंबाची मनस्थिती अगदी म्हणजे हेलावून टाकणारी आहे. कुटुंबातले आता काय लोक त्यांचे, माझा मित्र आहे तो त्यांचा पुतण्या आहे, हे लोक बोलायच्या मनस्थितीत सुद्धा नाही. तर त्यामुळे म्हणजे अतिशय मोठा धक्का आहे कुटुंबाला. आणि क आम्ही म्हणजे इवन चंद्रकांतदादा पाटील, केंद्रीय मंत्री आपले मुरलीधर अण्णा मोहोळ हे सगळे कुटुंबाच्या टचमध्ये आहेत. त्यांचे वेळोवेळी त्यांना फोन चालू आहेत आणि धीर देण्याचा प्रयत्न सगळे करतायत त्यांना.
खरं तर कुटुंबाशी संपर्क साधण्यात आलेला आहे, मंत्री मुरलीधर मोहोळ असतील, तर काय एकूणच तुम तुम्हाला आश्वासन देण्यात आलेलं आहे किंवा काय कशा पद्धतीनं सांत्वन करण्यात?
काल आदरणीय देवेंद्रजींचा, मुरलीधर अण्णा आणि दादा चंद्रकांत दादा अशा सगळ्यांचा संपर्क झाला आहे प कुटुंबाशी. सगळ्यांनी हेच सांगितलं की जेवढं लवकर त्यांना इथे घेऊन येता येईल सुखरूप तेवढं लवकर आम्ही घेऊन येण्याचा प्रयत्न करू. लागेल ती सर्व मदत या कुटुंबाला देण्याचं आश्वासन त्यांनी केलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे. आणि जेवढं स्मूथली हे आणता येईल त्यांना, न वेळ तिकडे दवडता सगळी तिकडची प्रोसेस पूर्ण करून अप्रुव्हल्स घेऊन तेवढं लवकर इथं आणून बाकी सगळ्या गोष्टी इथं ते पूर्ण करतील असं आश्वासन त्यांनी दिलं आहे.
खरं तर संतोष जगदाळे यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांच्याशी काही संपर्क झाला आहे का? त्या त्या कशा आहेत?
नाही, त्यांच्या मुलीशी संपर्क झाला आहे. जो काय झाला आहे आत्तापर्यंत सगळ्यांचा त्यांच्या मुलीशीच झाला आहे आणि ती बाकी त्या दोघी सुरक्षित आहेत. फक्त यांना आज त्यांनी मृत घोषित केलेलं आहे.
नक्कीच हृदय पिळवटून टाकणारी आणि अतिशय निंदनीय आणि निषेधार्ह अशी ही घटना पहलगाम या ठिकाणी जी घडली आहे. खरं तर आता युद्ध पातळीवरती या सर्व प्रकरणाचा जो तपास आहे तो सुरू आहे.
पुढील काही दिवसांमध्ये नक्कीच याचा छडा लागेल आणि पुढील कारवाई कशा पद्धतीनं करण्यात येणार आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.